नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात आपल्या कलेचा ठसा उमटवणाऱ्या सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतल्याने मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केले जात आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उत्तम शास्त्रीय गायिका, शिक्षक तज्ज्ञ, संशोधक, संगीत दिग्दर्शक, लेखिका म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या सुप्रसिद्ध ज्येष्ठ गायिका प्रभा अत्रे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने झोपेतच निधन झाले. मृत्यूवेळी त्या 91 वर्षाच्या होत्या. त्यांचा पहाटे हृदयविकाराचा त्यांना झटका आला. या घटनेनंतर त्यांना उपचारासाठी दीनानाथ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची त्यावेळी प्राणज्योत मालवली. भारतरत्न दिवंगत पंडित भीमसेन जोशी यांच्या साथीने आणि त्यांच्या पश्चात त्यांनी 5 दशकाहून अधिक काळ किराणा घराण्याची शास्त्रीय गायन परंपरा निष्ठेने पुढे नेली. शास्त्रीय संगीत क्षेत्राला त्यांनी दिलेल्या योगदानासाठी दखल घेत केंद्र सरकारच्या वतीने त्यांना पद्मश्री, पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात दुःखाचा डोंगर कोसळला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे शास्त्रीय गायिका प्रभा अत्रे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.